Aata Thambaycha Naay या चित्रपटाचा एक टीझर प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. हा चित्रपट शिक्षणावर आधारित असल्याचे सिनेमाच्या नावावरून तसेच टीझरमधून दिसत आहे. नुकत्याच पार पडलेल्या झी गौरव पुरस्कार सोहळ्यात या चित्रपटाचा फर्स्ट लुक पाहायला मिळाला होता. हा चित्रपट सत्य घटनेवर आधारित असल्याचे म्हटले आहे. Aata Thambaycha Naay चित्रपटाचे दिग्दर्शन शिवराज वायचाळ यांनी केले असून उमेश कुमार बन्सल, भवेश जानवलेकर, निधी परमार हिरानंदानी आणि धरम वालिया यांनी चित्रपटाची निर्मिती केली आहे. सिद्धार्थ जाधव व भरत जाधव यांची पहिली झलक चित्रपटाच्या टीझरमधून दिसत आहे. टीझरमध्ये सर्वजण एका दिशेने पळत असल्याचे दिसत आहे. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे. हातात कसले तरी पान दिसत आहे. त्यामुळे चित्रपटाची गोष्ट नक्की काय असणार, चित्रपटात नेमकं काय पाहायला मिळणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. कलाकारांबरोबरच संगीताने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. सिद्धार्थ जाधव व भरत जाधव यांच्याबरोबरच प्राजक्ता हनमघर, किरण खोजे, प्रवीण डाळिंबकर, ओम भूतकर, पर्ण पेठे आणि आशुतोष गोवारीकर हे कलाकार प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. सिद्धार्थ जाधव व भरत जाधव यांनी याआधी काही चित्रपटात एकत्र काम केलं आहे. त्यांच्या कॉमेडीच्या अचूक टायमिंगने त्यांनी प्रेक्षकांना भरभरून हसवले आहे. दे धक्का या त्यांच्या गाजलेल्या चित्रपटापैकी आहे. आता पुन्हा एकदा ही लोकप्रिय जोडी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे त्यांना पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. दरम्यान आता थांबायचं नाही हा चित्रपट 1 मे 2025ला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता सिद्धार्थ जाधव व भरत जाधव यांची जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांचं मन जिंकणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तुम्हाला या चित्रपटाबद्दल काय वाटतं आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.